भाजपचे ज्येष्ठ नेते किरीट सोमय्या यांनी देवनार पोलीस स्टेशन गाठले. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांनी 24 तासात FIR दाखल करण्याची मागणी केली. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा अध्यक्ष दीपक दळवी, लाल यादव, प्रितेश मिश्रा, कुसुम चौबे, विरजू अलदार, धर्मवीर सिंग, सुनील गुप्ता, विश्वास डावरे, सतीश तिडके, किशोर मोरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
देवनार पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा येथील 1000 जन्म प्रमाणपत्र घोटाळ्यातील त्यांनी ताबडतोब FIR गुन्हा दाखल करावा यासाठी पाठपुरावा करण्यासाठी आलो आहोत. महापालिकेने या क्षेत्रातल्या 4 अधिकाऱ्यांना निलंबित केले आहे. आम्ही पोलिसांना फक्त 24 तासाची नोटीस देत आहोत. 24 तासात या सगळ्यांविरुद्ध FIR गुन्हा दाखल करावाच लागणार. बेकायदेशीर जन्म प्रमाणपत्र देणं, बांगलादेशी रोहिंग्या अपात्रांना जन्म प्रमाणपत्र देण्याचा हा घोटाळा, सगळ्यांवर कारवाई होणार. दीपक दळवी, लाल यादव, बिरजू, प्रितेश मिश्रा आमचे सगळे सहकारी आहेत.